मध्य रेल्वेचे CPRO Swapnil Neelaji आमच्यासोबत आहेत. सर, ही जी इंडिगोची क्रायसिस झालेली आहे, हवाई वाहतूक ठप्प झालेली आहे किंवा भरपूर त्रास लोकांना सहन करावा लागत आहे, त्या अनुषंगाने मध्य रेल्वेने काही स्पेशल ट्रेन सोडलेली, त्याबाबत काय माहिती?
मध्य रेल्वे ही नेहमी प्रवाशांच्या ज्या आवश्यकता असतात त्याला लक्षात ठेवत असते. प्रवाशांची जी वाढलेली डिमांड होती त्या डिमांडला लक्षात घेऊन मध्य रेल्वेने आत्तापर्यंत 14 स्पेशल ट्रेन नोटिफाय केलेल्या आहेत. यामधल्या 2 स्पेशल ट्रेन ह्या ऑलरेडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि लोकमान्य टिळक टर्मिनसवरून निघालेल्या आहेत. LTTवरून निघालेली पहिली ट्रेन ही लखनौला गेलेली आहे. दुपारी 12:15 ती निघाली होती आणि आत्ताची जी दुसरी ट्रेन आहे ही संध्याकाळी 5:15 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून निजामुद्दीनसाठी निघालेली आहे. याशिवाय आज आणखीन 2 ट्रेन प्लॅन केलेल्या आहेत. यामधली एक ट्रेन पुण्यावरनं हैदराबादसाठी बेंगलोरसाठी निघते आहे आणि दुसरी एक ट्रेन नागपूरवरनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी येते आहे. उद्या देखील प्रवाशांच्या सोयीसाठी आपण 4 स्पेशल ट्रेन प्लॅन केलेल्या आहेत. यामध्ये लोकमान्य टिळक टर्मिनसवरनं मडगावला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं हैदराबादला आणि सोबतच पुण्यावरनं दिल्लीसाठी आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं नागपूरसाठी अशा वेगवेगळ्या ट्रेन प्लॅन करण्यात आलेल्या आहेत. सध्या ज्या स्पेशल ट्रेन प्लॅन केलेल्या आहेत यामध्ये बऱ्याचशा ट्रेन या भारतातल्या इतर स्थानकांवरनं मुंबईसाठी येत आहेत, ज्यामध्ये गोरखपूर, सियालदा यासोबतच बिलासपूर अशा स्थानकांचा समावेश आहे. आता सध्या ज्या नोटिफाय केलेल्या ट्रेन आहेत या 12 तारखेपर्यंत नोटिफाय केलेल्या आहेत. जर प्रवाशांची आवश्यकता असेल तर आपण या ट्रेन अजून देखील वाढवू शकतो. प्रवाशांना आमचं हे आवाहन आहे की आपण ह्या ज्या सुविधा, ह्या ज्या नवीन स्पेशल ट्रेन आपल्याकडनं चालवल्या जात आहेत या ट्रेनची जी उपलब्धता आहे त्याच्यानुसार आपण याचा उपयोग करावा.
एक प्रश्न असा सर, ही जी क्रायसिस आहे आणखीन चालणार आहे काही दिवस, कारण हवाई वाहतूक जे सुरळीत होण्यासाठी काही दिवस जाणार आहेत, तर प्रवाशांना आपण काही आवाहन कराल का?
प्रवाशांच्या आवश्यकतेनुसार आम्ही अजून जास्तीच्या ज्या ट्रेन आहेत जर आवश्यकता पडली तर त्या देखील चालवण्यासाठी सज्ज आहोत. प्रवाशांना आपल्याकडनं हेच आवाहन आहे की आपण योग्य ते तिकीट घेऊन ही जी सुविधा आपल्या सुविधेसाठी या ज्या स्पेशल गाड्या चालवल्या जात आहेत त्यांचा वापर करावा आणि तिकिटासहित यातनं करून आपल्याला आपल्या इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी ही भारतीय रेल्वेची मदत निश्चितच कामस्वरूपी असणार आहे. आणि भारतीय रेल्वे जसं सणासुदीसाठी ज्या स्पेशल गाड्या चालवते किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा हिवाळ्याच्या सुट्टीमध्ये ज्या स्पेशल गाड्या चालवते त्याचप्रमाणे या गाड्या देखील TOD ट्रेनच्या स्वरूपात म्हणजे प्रवाशांच्या मागणीनुसार चालवल्या जाणाऱ्या ट्रेनच्या स्वरूपामध्ये चालवल्या जात आहेत.
सर, 6 डिसेंबरच्या निमित्ताने सुद्धा गर्दी आहे, तर त्यांना सुद्धा काही आवाहन?
6 डिसेंबरच्या निमित्ताने आपण 15 स्पेशल ट्रेन चालवल्या होत्या. यामधील आजच्या ज्या वापसीच्या ट्रेन आहेत, वापसीच्या ज्या 7 ट्रेनची सोय आपण वापसीच्या ट्रेनसाठी केलेली आहे. यामधली एक ट्रेन आज संध्याकाळी दादरवरनं आणि बाकीच्या 6 ट्रेन ह्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं चालणार आहेत. आमचं प्रवाशांना एवढी विनंती आहे, एवढाच अनुरोध आहे की कृपया आपण योग्य ते तिकीट घेऊन यात्रा करावी आणि आपल्या सर्व प्रवाशांना कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
एकंदरीत हे होते स्वप्नील नीला सर. त्यांचं असं म्हणणं आहे की इंडिगोची जी फ्लाईट कॅन्सल झाली ती आणि 6 डिसेंबरच्या अनुषंगाने मध्य रेल्वे जी आहे ती सतर्क आहे आणि त्यांनी विशेष गाड्या सोडलेल्या आहेत आणि प्रवाशांना कुठलाही त्यांना त्रास होणार नाही याची दखल जी आहे ते मध्य रेल्वे सतत घेणार आहे. म्हणून लोकांनी मध्य रेल्वेची जी रेल्वेज आहेत त्याचा वापर करावा आणि आवश्यकता असेल तर मध्य रेल्वेच्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याही संपर्क साधू शकतात. कॅमेरा पर्सन मोहन दुबेसह ब्रिजभान जयस्वार, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.